दिसते मी कशी?
लक्ष्मी.
अहो, दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
अहो, दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
कोणी नाही म्हटलं, कोणीतरी नाही म्हटलं, तुम्ही नाही म्हटलं मला. म्हणा की हो मला लक्ष्मी सारखं दिसत. मोठ्यानी म्हणा, मला ऐकू नाही आलं.
लक्ष्मीसारखी आहे.
नक्की ना? परत एकदा म्हणते बघा, हे म्हणत नाही मला मग लक्ष्मी सारखं. बघा अहो, असं करतात, असं नाही ना करायचं. सगळ्यांनी म्हटलं पाहिजे ना. कसंही दिसू देतो घरी जाऊन काही म्हणा, पण आता माझ्या तोंडावर म्हणा ना चांगलं चांगलं चांगलं. हा, चांगलं चांगलं म्हणायचं मला, अजिबात वाईट म्हणायचं नाही घरी गेल्यावर.
चांगली दिसते ग बाई.
परत परत. दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
अहो, दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
अहो, दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
हिच्या साडीपेक्षा माझी साडी छान. मी लक्ष्मीसारखी दिसते की नाही? हा? लक्ष्मीची साडी नेसली बघा, हिची कसली साडी.
फार आवडली.
बघा मी, हा दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
हो. अहो सासरे माझे दिसतात कसे?
कसे?
अहो सासरे माझे दिसतात कसे?
कसे?
खडूस.
एकदम खडूस.
खडूस.
खडूस नुसता म्हातारा बघत असतो इकडे तिकडे.
काय सांगता तुम्ही? काय सांगता तुम्ही? असं असतं का? हा? सासरा खडूस असतो हे कोणी सांगितलं तुम्हाला? अहो सासरा सुद्धा प्रेमळ असतो, सुनेवर माया करणारा असतो. बघा आजकालचे सासरे अजिबात तसे नसतात, अजिबात खडूस म्हणत नाही, मुलीसारखे मानतात. अगदी सुनेला मा- अगदी मुलगी मानतात.
आम्हाला नाही बाबा अनुभव असा.
हा? म्हणूनच म्हणते सासरे माझे दिसतात कसे? कटीवरी हात ठेवलेले विठोबा, कटीवरी हात ठेवलेले विठोबा जसे. म्हणूनच म्हणते दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
अहो दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
दिसते ना, शोभते ना नथनी? हा? दिसते ना? हा? सासू माझी दिसते कशी?
आलं सासू. कशी?
अहो सा बघ सगळ्यांना सासू म्हणतात बघा. सासू माझी दिसते कशी?
खडूस.
खडूस.
फास्ट असणार, फास्ट असणार हो.
एकदम. काय बाई, कसले चष्मे लावले तुम्ही सगळ्यांनी. हा? सासू म्हणजे सारखा जाच करणारी आणि सून म्हणजे सूचना नको अशी म्हणणारी असते का? आजकाल नसतं हो तसं, अजिबात नाही. सासू सुना सुद्धा मायलेकींसारख्या राहतात. म्हणूनच म्हणते सासू माझी दिसते कशी?
कशी?
तुळशीला पाणी घालणारी रुक्मिणी, तुळशीला पाणी घालणारी रुक्मिणी जशी.
वा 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 वा. क्या बात है.
म्हणूनच म्हणते दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
अहो दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
हिच्या साडीच्या पेक्षा माझा पदर जास्त छान आहे ना?
सगळं माझं कसं छान छान आहे, मला असं अजिबातच आवडत नाही. असं काय किरकोळ किरकोळ आवडतच नाही, किरकोळ आवडत नाही बघा. पदर छान आहे ना माझा, त्यामुळे मी लक्ष्मीसारखी दिसते, त्याच्यामुळे मी लक्ष्मीसारखी दिसते, खुलून दिसतंय की नाही, म्हणूनच लक्ष्मीसारखी दिसते.
हो, खूप सुंदर. फुलून फुलून दिसतो एकदम.
हा, दीर माझा दिसतो कसा?
कसा?
बाई बाई बाई, सगळ्यांचा आवाज मोठा झाला, सगळ्यांना उत्सुकता लागते माझ्या घरात. दीर माझा दिसतो कसा? मोबाईल पाहत असतो सारखा.
काही नाही, काही कामं करत नाही, नुसता मोबाईल मध्ये असतो.
मोबाईल मोबाईल मध्ये असतो.
मोबाईल मध्ये असतो.
गाड्या फिरवायला सांगा त्याला नुसता.
आमच्या घरी यांनी सीसीटीव्ही लावले बघा, यांना कसं कळतं आमच्या घरामध्ये लोळत पडलाय का काय?
म्हणून आज सगळं
अजिबात नाही. दीर माझा दिसतो कसा?
कसा?
दीर माझा दिसतो कसा?
कसा?
यमुनाच्या तीरावर तीरावर बासरी वाजवणारा कृष्ण जसा, यमुनेच्या तीरावर बासरी वाजवणारा कृष्ण जसा.
वा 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 वा. क्या बात है.
म्हणूनच म्हणते, दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी, लक्ष्मी जशी, लक्ष्मी जशी.
दिसते मी कशी? अहो दिसते मी कशी? यांच्यापेक्षा माझं का हे छान आहे ना गळ्यातलं, आहे की नाही?
हो हो.
माझं सगळं छान असतं बघा, त्यामुळेच लक्ष्मीसारखे दिसते. थोडंसं ते मोठं आहे वगैरे असू देत, पण माझं छान म्हणायचं, माझं छान म्हणायचं, सगळ्यांनी माझं छान म्हणायचं बरं का.
आजच्या दिवस
हा? म्हणा हो, घरी गेल्यावर काही म्हणा, मागे काही म्हटलं तरी चालेल ना, तोंडावर म्हणा हो, आपलं काहीतरी चालतंय तोंडावर म्हटलं. जाऊ माझी दिसते कशी?
कशी?
अहो जाऊ माझी दिसते कशी?
जाऊ कोण आहे? जाऊ
सारखी कुरघोड्या करत असते.
हो भवानी
भांडण नुसती.
सारखी कामं सांगत असते, हे कर ते कर हे कर ते.
आमचू का? कोणी सांगितलं तुम्हाला हे? कसं काय बरं आपल्या त्यांना हे बघ सिरियल बघून बघून असले वळण त्या सिरियल बघतात आणि असले नाते सांगतात बरं का. हं? काहीतरी भाजी केली त्याच्यात मीठ घाल, हं? चहा केला त्यात मसाला घाल, हे असलं नाही हो. आम्ही जावा जावा आणि जावा जावा उभा दावा असतो असं कोणी सांगितलंय? जाऊ सुद्धा छान बहिणीसारखी असते, असते की नाही?
हो.
जाऊ माझी दिसते कशी?
कशी?
अहो जाऊ माझी दिसते कशी?
कशी?
कृष्णाला भेटायला निघालेली राधा जशी, कृष्णाला भेटायला निघालेली राधा जशी. म्हणूनच म्हणते मी, दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी,
अहो दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी, लक्ष्मी जशी.
अहो दिसते मी कशी? गजरा पडला का? आहे ना, आहे ना. नणंद माझी दिसते कशी?
कशी?
तुम्हाला नाही का उत्सुकता माझ्या नंदेची? सिरियल बघून बघून यांच्यासारखं नाही ना बिघडल्या? नाही ना? हे काय वाया गेलेले लोक आहेत सिरियल बघतात बघतात बघतात. आणि नणंद मा ती असं मोठ्या मोठ्या कुंकू लावलेले असतात की नाही बायका, त्या कशा तसली नाही हो माझी नणंद. नणंद माझी दिसते कशी?
सहाटळ हो,
हो.
भांडकुदळ.
अगदी सहाटळ.
हाय बाई, कसले कसले चष्मे लावले
सारखं इकडे तिकडे लावत असते नुसतं.
कसले चष्मे लाव तू पण तुझं काय लेन्स लावले वाटतं. लेन्स काढ आधी आणि तू पण तुझा चष्मा काढ. हो माझे छान आहे सगळं घर. नणंद माझी दिसते कशी?
कशी?
हातात विणा घेतलेली सरस्वती.
वा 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 वा.
हातात विणा घेतलेली सरस्वती जशी. म्हणूनच म्हणते मी दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
अहो दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
यांचा चष्मा चांगला आहे बघा. हे असलं काही म्हणत नाही, लगेच काढलं बघा. किती छान बसले बघा, गुणा गोविंदाने बसले.
हो, आम्ही पण लेन्स काढलाय आता. आम्ही पण लेन्स काढलाय.
हा हे बघा, अजिबात वाईट बीट म्हणलं नाही बघा चष्मा.
बरं का, आज एक डोळ्यात सगळ्यात मिळणार आहे घरी गेल्यावर.
कसं असतं कसं असतं जसा चष्मा लावू तसं जग दिसतं की नाही. हे बघ यांचा चष्मा चांगला आहे बरं का.
चांगलाय चांगलाय.
असू दे हा, छान राहू दे तुझा चष्मा असाच. अगं बाई आता एकच राहिलं. सांगू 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 अगं बाई
सांगा. हो हो, आम्हाला उत्सुकताच आहे.
किती सगळ्यांना उत्सुकता लागली आहे. पण असं म्हणू नका घरी गेल्यावर कसलं ते पैठणीला गोधडी जोडली असलं काही म्हणायचं नाही.
नाही नाही नाही.
काय म्हणाल आधीच सांगते काय म्हणायचं. लक्ष्मी विष्णूचा लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणायचं.
हो, हो.
हा उगीच नंतर काही पण म्हणा, ती कसली जाडी होती, तो कसला छान हँडसम होता, नंतर म्हणायचं. माझ्या तोंडावर छान छान छानच म्हणायचं. हा अगं बाई, लाज वाटते. मीच माझ्या हिरोशी स्तुती करायची का?
फार प्रेम करतो का?
हा?
फार प्रेम करतो.
हो का बाई, अगं बाई, काय एकदम अजूनही गुलाबी येते चेहरा, रिफ्लेक्शन आलं आलं ना रिफ्लेक्शन.
रिफ्लेक्शन. गुलाबी चेहरा झाला.
पतिदेव माझे दिसतात कसे? अगो बाई सगळ्यांचा आवाज. पतिदेव माझे दिसतात कसे? शेषावर बसलेले विष्णू,
वा वा वा.
शेषावर बसलेले विष्णू जसे. म्हणूनच म्हणते मी दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
अहो दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
अहो दिसते मी कशी?
लक्ष्मी जशी.
हो असं सासर सुरेखबाई, असं सासर सुरेखबाई, प्रेम करणारे सासरे, अगदी आईप्रमाणे माया करणारी सासू, भावाप्रमाणे माया करणारा दीर, आणि जाऊ तर अगदी धाकट्या बहिणीसारखा घासातला घास ठेवते, आणि नणंद तर काय अगदी छोटी बहीण मला मिळाली. असे सगळे माझ्या घरी असताना मी का बरं रुसावं, का बरं भांडावं, भांडावं का बरं रुसावं, का बरं भांडावं.
नाही.
अशा सगळ्या माझ्या घरातल्या मंडळींना घेऊन मी विठ्ठल चरणी लीन झाले. विठ्ठल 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 विठ्ठल.
गोपाल.